मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहेत या ठिकाणी आपले सर्व जी काही प्रकरणं आहेत बारावीची त्यांची माहिती अभ्यासलेली आहे. आता आपण त्यांची जे आहेत घटक प्रश्नोत्तर जे आहेत त्याचे अभ्यासणार आहोत. युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास. प्रश्न पहिला, टिपा लिहा. युरोपातील धर्मयुद्धे. अकराव्या शतकाच्या अखेरपासून ते बाराव्या शतकाच्या अखेरपर्यंत ख्रिश्चन आणि इस्लाम धर्मियांचे झालेल्या नऊ धर्मयुद्धांना धर्मयुद्ध असे म्हणजेच धर्मयुद्ध म्हणजेच क्रुसेडर्स असे म्हणतात. अकराव्या शतकाच्या अखेरपासून ते बाराव्या शतकाच्या अखेरपर्यंत ख्रिश्चन आणि इस्लाम धर्मियांच्या मध्ये झालेल्या नऊ धर्मयुद्धांना धर्मयुद्ध म्हणजेच क्रुसेडर्स असे म्हणतात. जेरुसलेम आणि बेथलहेम ख्रिश्चन आणि इस्लाम या धर्मांचे अनुयायांसाठी पवित्र असलेले शहरे इस्लामी सत्ताधीशांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी ही धर्मयुद्धे झाली. ख्रिस्ती धर्म आणि धार्मिक, आर्थिक आणि राजकीय उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून ही युद्धे लढवली. या युद्धांच्या युरोपाच्या धार्मिक, आर्थिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रावर दूरगामी परिणाम झाले. म्हणजे जे युद्ध झालेलं होते, ही धर्मयुद्ध झाली, त्या धर्मयुद्धांचा धार्मिक, आर्थिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रावर दूरगामी परिणाम त्या काळामध्ये झालेला होता. दुसरी टीप आहे युरोपातील धातुविज्ञान. युरोपात सतराव्या शतकात विविध प्रयोगांद्वारे अनेक वैज्ञानिक शोध लावले गेले. इंग्लंडमध्ये लोह खनिजापासून शुद्ध लोखंड मिळवण्यासाठी, हे खनिज वितळवण्यासाठी लाकडाऐवजी दगडी कोळसा वापरला जाऊ लागला आणि लोखंडाचे उत्पादन वाढले. कोळशाच्या भट्ट्या तापवणे, या भट्टीत हवा खेळवणे या कामासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण केली गेली. सतराशे त्र्याऐंशी मध्ये लोखंडाचा रस साच्यात ओतून लोखंडी पट्टी तयार करण्याची पद्धत शोधली गेली. अठराशे पासष्ट मध्ये लोखंडाच्या रसाचे पोलादात रूपांतर करण्याच्या प्रक्रियेचा शोध लागल्याने उद्योगात मोठे बदल झाले. अल्बेरुनी हा मध्य आशियातील एक प्रसिद्ध मुसलमान इतिहासकार व तत्वचिंतक होता. गझनीच्या सुलतान मोहम्मदाबरोबर तो भारतात आला. त्याने पृथ्वीचा व्यास मोजण्याचा प्रयत्न केला होता. अक्षांश व रेखांश ठरवण्याची त्याची पद्धत बिनचूक होती. त्याने पृथ्वीचा गोल नकाशा तयार केला. त्या काळात कोणतेही आधुनिक साधने नाही आणि ज्ञान उपलब्ध नसताना हे काम करणे अत्यंत कठीण होते. ख्रिस्तोफर कोलंबस. चौदाशे त्रेपन्न मध्ये तुर्कांनी इस्तंबूल जिंकल्यामुळे भारतीय राष्ट्राच्या आशियाकडे येणारा खुश्कीचा व्यापारी मार्ग बंद झाला होता. आशियाकडे येणारा दुसरा सागरी मार्ग शोधणे आवश्यक होते. स्पेनचा राजा फर्डिनांद व इसाबेल यांच्या पाठिंब्याने ख्रिस्तोफर कोलंबस भारताकडे जाणारा सागरी मार्ग शोधण्यासाठी निघाला. पृथ्वी गोल असल्याने पूर्व पश्चिम दिशेने गेल्यास भारताचा किनारा सापडेल अशी त्याला खात्री होती, परंतु तो पोहोचला मात्र अमेरिका खंडाजवळ.
पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, युरोपातील पंधरावे सोळावे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजला जातो का? तर ते आपण ह्यामध्ये अभ्यासणार आहोत. पंधराव्या आणि सोळाव्या शतकात युरोपात बुद्धिवाद आणि वैज्ञानिक विचारसरणीचा विकास झाला आणि विज्ञानात नवे नवे प्रयोग सुरू झाले. माणसाच्या बुद्धीला, प्रतिभेला आणि जीवन पद्धतीला नवीन दिशा मिळाली. वैज्ञानिक पद्धतीने विश्वाचे रहस्य उलगडतात येतात हे समजून घेण्यात लोकांना रुची वाटू लागली. काव्य, नाटक, साहित्य, कला यांमध्ये दुर्लक्षित राहिलेले विषय हाताळण्यात येऊ लागले. विश्वाच्या अस्तित्वाचा विचार करणारा ईश्वर हा केंद्रबिंदू मानण्याऐवजी मानव हा केंद्रबिंदू मानला. अशा रीतीने मानवाच्या झालेल्या बदलामुळे हा प्रबोधनाचा काळ समजला जातो. दोन, औद्योगिक क्रांतीची सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झाली. औद्योगिकरणासाठी आवश्यक असलेले लोह खनिज व कोळशाचे साठे इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. दमट हवामानामुळे सुती धागे बनवणे सोपे जात असल्यामुळे इंग्लंडमध्ये सुती कापडाचा उद्योग भरभराटीस आला. इंग्लंडचा साम्राज्य विस्तार मोठा असल्यामुळे वसाहतीमधून मोठ्या प्रमाणात कच्चा माल मिळणे शक्य झाले. कच्च्या मालाचे रूपांतर पक्क्या मालात करून तो माल वसाहतीमध्ये विकणे इंग्लंडला त्याच्या नाविक सामर्थ्यामुळे शक्य झाले. व्यापारातून झालेल्या नफ्यातून इंग्लंडमधील व्यापाऱ्याकडे अतिरिक्त भांडवल उपलब्ध झाले. कमी मोबदल्यात कामगारांचे श्रम उपलब्ध झाल्यामुळे वस्तूंच्या किमती आटोक्यात ठेवणे शक्य झाले. त्यामुळे त्याची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली. अशा रीतीने औद्योगिक क्रांतीचा अनुकूल असणारे सर्व घटक इंग्लंडकडे उपलब्ध असल्यामुळे औद्योगिक क्रांतीची सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झाली. प्रबोधन काळात झालेल्या छपाईचा शोध जगाला मिळाली एक सर्वोच्च देणगी होय. जर्मनीतील जोहान्स गुटेनबर्ग याने इसवी सन चौदाशे चाळीस मध्ये सुरू केलेला छापखाना ही जगाला मिळालेली सर्वोच्च देणगी होय. या शोधामुळे विविध प्रकारची माहिती आणि ज्ञान सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचणे शक्य झाले. मोठ्या संख्येने व कमी खर्चात ग्रंथ मुद्रित होऊ लागल्याने विचारवंत लिहिते झाले. जसं त्या काळामध्ये हा छापखान्याचा शोध महत्त्वपूर्ण होता, तसा आजच्या काळामध्ये जे काही टेक्नॉलॉजी, जे मोबाईल आहे, लॅपटॉप्स आहेत, जे काही नवीन टेक्नॉलॉजी, इंटरनेट आहे, याचा जो काही शोध लागलेला आहे त्याचा फायदा आज आपल्या सर्वांना, जे काही आपण व्हर्च्युअल जे आता शिकतो आहोत ज्ञान प्राप्त करत आहोत किंवा दुसऱ्यांना देत आहोत किंवा एक वस्तू खरेदी करत आहोत, घेत आहोत, देत आहोत, या सर्व गोष्टी त्याच्यामुळे शक्य झालेल्या आहेत. म्हणजे काळ बदलत जातो तसं परिवर्तन होत जातं आणि हे प्रबोधनच जे आहे ते आपल्याला या ठिकाणी की विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये झालेलं प्रबोधन त्या काळातलं आपण पाहतोय. तसंच आजही जे विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये जे काही प्रबोधन किंवा जे काही बदल झालेले आहे त्याचा फायदा सर्वसामान्यांना होत आहे, हे या ठिकाणी महत्वाचं आहे. त्यामुळे धर्मग्रंथ, नाटके, साहित्य, वैचारिक साहित्य मोठ्या प्रमाणात वापरले जाऊ लागले. ज्ञानाचा प्रसार होऊन समाज परंपरागत रूढी परंपरातून बाहेर पडू लागला. आज आपण जर पाहिलं तर जे काही पारंपरिक पदार्थ असतील किंवा पारंपरिक वस्तू असतील आपल्या, त्या इंटरनेटमध्ये व्हिडिओ बनवून जे आहेत बऱ्याच गोष्टी लोक आता टाकताहेत, सेंड करतायत. त्याच्यामुळे काय झालं की ज्या परंपरा, ज्या रूढी लोप पावत होत्या त्या सुद्धा आपल्याला आता खाण्याच्या गोष्टी असतील किंवा मग एखादी वस्तू जी तयार केली जात होती घरच्या घरी, पुन्हा आता त्याला चालना मिळालेली आहे. म्हणजे हा जो काही कोरोनाचा काळ होता तसा पाहिला तर हा काळ भयानकच आहे, परंतु त्याच्यातून बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी शिकायला देखील भेटलेल्या आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा, तुमचे मत नोंदवा. युरोपात सतराव्या शतकात निसर्गाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांनी आधुनिक वैज्ञानिक ज्ञानाचा पाया रचला. सतराव्या शतकात युरोपात वैज्ञानिक पद्धतीने निसर्गाचा अभ्यास करायला सुरुवात झाली. प्रत्यक्ष अनुभवाच्या निकषावर आधारलेल्या वैज्ञानिक पद्धतीद्वारे वैज्ञानिक सत्याचे आकलन करून घेऊ लागले. प्रत्यक्ष प्रयोगाद्वारे वैज्ञानिक सिद्धांतांना स्थळ काळातील महत्त्व आहे यावर भर दिला. वैज्ञानिक नव्याने शोधून काढलेले नियम सूत्रबद्ध केले. वैज्ञानिकांनी परिभाषा तयार केली. या सर्व प्रयत्नातून आधुनिक विज्ञान प्रगत होत गेले. म्हणून माझ्या मते युरोपात सतराव्या शतकात निसर्गाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांनी आधुनिक वैज्ञानिक ज्ञानाचा पाया रचला. औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद व साम्राज्यवाद उदयास आला. आपल्या राष्ट्राच्या विकासाला प्राधान्य देतानाच आपल्या प्रतिस्पर्धी राष्ट्राची आर्थिक कोंडी करणे यालाच आर्थिक राष्ट्रवाद असे म्हणतात. आजचं उदा उत्तम उदाहरण काय असू शकतं बरं? तुम्हाला थोडंसं क्लिक झालं असेल तर बरं. आता आपण जे आहेत भारतामध्ये चीनने हा जो विरोध केलेला आहे तर मग आपण चीनी वस्तू ज्या आहेत त्यांवर बहिष्कार टाकलेला आहे, बरोबर की नाही? मग आर्थिक राष्ट्रवाद जो आहे तो आपल्याला प्रत्यक्षात त्या ठिकाणी काय होतो, त्याची अनुभूती होते की आर्थिक राष्ट्रवाद कोंडी कशी केली जाते, म्हणजे आपल्या राष्ट्राच्या विकासाला प्राधान्य देताना प्रतिस्पर्धी राष्ट्राची आर्थिक कोंडी करणे यालाच आर्थिक राष्ट्रवाद असे म्हणतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे काय, चीनने आपल्याला विरोध केला म्हणजे सर्वांनाच, सर्व देशांना, तर मग चीनच्या वस्तू ज्या आहेत त्याच्यावर बहिष्कार टाकण्यात आला, बरोबर आहे. आणि भारतामध्ये बनणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्यांचा स्वीकार भारतीयांनी करावा आणि बऱ्याच पद्धतीने आपण त्यांचे जे काही ऍप असतील ते ऍप सुद्धा त्या ठिकाणी बंद केलेले आहे आणि भारतीय ऍप जे आहे त्याला प्राधान्य देण्यात आले आहे. म्हणजे हे आर्थिक राष्ट्रवादाचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे ज्या काही चालू घडामोडी घडत आहे त्यातही आपल्या जे काही आपण अभ्यास जो आहे त्याच्या बऱ्याच गोष्टी आपल्याला म्हणजे त्या ठिकाणी शिकायला भेटतात, अभ्यासायला भेटतात. फक्त त्या ठिकाणी काय असलं पाहिजे, त्याची माहिती असली पाहिजे. आता आर्थिक राष्ट्रवाद आपल्याला अशा पद्धतीने त्याचं उदाहरण जे आहे ते आपल्या डोळ्यापुढे आपल्या आहे आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ते बघितलं आहे, त्याचा जे आहे बरीच चर्चा जी आहे ती या ठिकाणी सुरू होती की आर्थिक राष्ट्रवाद काय असतो. प्रत्यक्षात त्याचं माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळाली की आपल्या राष्ट्राच्या विकासाला प्राधान्य देतानाच आपल्या प्रतिस्पर्धी राष्ट्राची आर्थिक कोंडी करणे यालाच आर्थिक राष्ट्रवाद असे म्हणतात. औद्योगिक क्रांतीनंतर इंग्लंड, फ्रान्स अशा पुढारलेल्या आणि साम्राज्यवादी राष्ट्रांचे औद्योगिक उत्पादन वाढले. अतिरिक्त उत्पादनाने या राष्ट्रांना नव्या बाजारपेठा मिळवणे, कच्च्या मालाचा पुरवठा करणे, केंद्र शोधणे व त्याचा सतत पुरवठा चालू ठेवणे भाग पडले. बाजारपेठ मिळवणे यासाठी ही राष्ट्र साम्राज्य विस्ताराकडे वळले. जिंकलेल्या प्रदेशातील लोकांचे शोषण करणे, त्यांच्या व्यापारावर निर्बंध घालून आपल्या राष्ट्राची भरभराट करणे या प्रकारचा आर्थिक राष्ट्रवाद उदयास आला. त्यानंतर प्रश्न तीन, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक, युरोपातील धर्मयुद्धांची माहिती लिहा. मुद्दे, अपयशाची कारणे, धर्मयुद्धाचे परिणाम. अकराव्या आणि बाराव्या शतकात युरोपात ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मीयांमध्ये झालेल्या युद्धांना धर्मयुद्ध असे म्हणतात. या युद्धात ख्रिस्ती धर्मयुद्धांना अपयश आले. अपयशाची कारणे, युरोपातील सत्ताधीश आणि पोप यांनी या युद्धाकडे आपला प्रभाव वाढेल अशा संकुचित हेतूने पाहिले. धर्मावरील श्रद्धा उतरणीस लागली होती. युरोपातील विविध राजांमध्ये एकीचा अभाव होता. पोप आणि जर्मन सम्राट यांच्यात अधिकारासाठी वितुष्ट होते. बायझंटाईन सम्राटाचा या संघर्षात सहकार्याचा अभाव होता. धर्मयुद्धाचे परिणाम. धर्मयुद्धामुळे युरोपातील सरंजामशाहीचा अंत झाला. पोपवरील लोकांची श्रद्धा कमी झाली. मध्य आशियाबरोबर वाढलेल्या व्यापारामुळे इटलीतील आणि जर्मनीतील शहरांना नवी क्षेत्रे खुली झाली. त्यामुळे नवा व्यापारी वर्ग उदयास आला. किल्ले बांधणी, किल्ल्यांच्या लढाईचे ठाणे म्हणून उपयोग, लष्कराच्या वाहतुकीसाठी पूल बांधणी, शत्रूचे मार्ग उद्ध्वस्त करणे इत्यादी युद्धतंत्रात युरोपीय राष्ट्रांनी प्रावीण्य मिळवले. लढाईचा खर्च भागविण्यासाठी युरोपातील राजांनी नवे कर लागू केले. युरोपीय लोकांना अपरिचित असलेल्या वनस्पती, फळे, पोशाखाचे विविध प्रकार साखर, सुती व रेशमी कापड, मसाल्याचे पदार्थ, औषधे इत्यादी वस्तू मोठ्या ज्या काही गोष्टी होत्या त्यांचा परिचय झाला. अरबी झालेल्या अरबी यांच्या झालेल्या संपर्कातून रसायन, संगीत, व्यापार या क्षेत्रातील अनेक अरबी शब्द युरोपियनांना माहीत झाले. प्रबोधन काळाची पुढील मुद्द्यांच्या आधारे सविस्तर माहिती लिहा. प्रबोधन काळातील विज्ञानाचा विकास आणि वैज्ञानिक शोध. प्रबोधन काळातील युरोपात राष्ट्रवाद आणि विज्ञानाचा विकास. प्रबोधन काळात भारतीय युरोपात बुद्धिवादी आणि वैज्ञानिक विचारसरणी याला चालना मिळाली. मानवी बुद्धीला आणि प्रतिभेला नवी दिशा मिळून विश्वासी रहस्याची वैज्ञानिक पद्धतीने उलगड उलगडा करण्याचा प्रयत्न होऊ लागला की विश्व जे काही निर्मित आहे ते मानव त्या ठिकाणी जे आहे वैज्ञानिक पद्धतीने त्याचा उलगडा या ठिकाणी केला जाऊ लागला. वैज्ञानिक प्रयोगाद्वारे स्थलकालातील असे वैज्ञानिक सिद्धांत नियमसूत्रबद्ध पद्धतीने मांडले जाऊ लागले. नवीन वैज्ञानिक परिभाषा तयार होऊ लागली. विज्ञानातील संशोधनासाठी युरोपात अनेक संस्था नियतकालिके सुरू होऊन वैचारिक देवाणघेवाण सुरू झाली. या सर्वातून युरोपात प्रबोधन काळात विज्ञानाचा विकास झाला. वैज्ञानिक शोध. प्रबोधन काळात होका यंत्र, सूक्ष्म यंत्र, दर्शक यंत्र, तापमापक यंत्र, भारमापक यंत्र यांचा शोध लागला. सूक्ष्मदर्शक यंत्रामुळे सूक्ष्म जंतूंचा अभ्यास करणे सोपे झाले. तर रॉबर्ट बॉईल यांनी वायूचे घनफळ यातील दाबाच्या व्यस्त प्रमाणात बदलते हे शोधून काढले. हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन वायू संदर्भात संशोधन सुरू झाले. भौतिकशास्त्रात उष्णता, ध्वनी यांच्या अभ्यासाला प्राधान्य मिळाले. प्राणीशास्त्रामध्ये प्राण्यांच्या वर्गवारी केली गेली.